मराठा आरक्षणावरून गेल्या वर्षभरापासून राज्यातलं वातावरण ढवळून निघालं आहे. मात्र आता थेट मराठा आणि ओबीसी असा संघर्ष निर्माण झाला आहे. सगळे सोयऱ्यांचा कायदा करण्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सरकारला एक महिन्याची मुदत दिली असतानाच दुसरीकडे ओबीसीही एकवटले आहेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. नव्यानं करण्यात आलेल्या 54 लाख नोंदी थेट रद्द करण्याची मागणी लक्ष्मण हाकेंनी केली आहे. तर देव जरी आला तरी कुणबी नोंदी रद्द होणार नाहीत, असं खुलं आव्हान जरांगे यांनी केलं आहे. कुणबी नोंदी रद्द करण्याच्या मागणीसह हाकेंनी मागण्या केल्या आहेत. 54 लाख नोंदी सापडल्यानंतर दिलेली प्रमाणपत्र रद्द करावी. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी लिहून द्यावं. ओबीसींचं 29% आरक्षण अबाधित राहील हे ठामपणे सांगावं. ओबीसी आणि सगळे सोयऱ्यांबाबत राज्य सरकारने भूमिका स्पष्ट करावी. हाकेंच्या या मागणीमुळे सरकारची चांगलीच कोंडी झाली आहे. कारण सरकारनेच कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती स्थापन केली होती. शिंदे समितीने मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी महसूल आणि भूमी अभिलेख खात्यातील कागदपत्र तपासली. तसंच जुन्या मोडी लिपीतले नोंदीही तपासल्या आहेत. राज्यभरात 15 कोटी 92 लाख जात प्रमाणपत्रे तपासणी करण्यात आली आहे. त्या प्रमाणपत्रांपैकी सुमारे 54,81,000 कुणबी नोंदी शिंदे समितीला सापडल्या. तर मराठवाड्यात 2 कोटीपेक्षा जास्त प्रमाणपत्र तपासण्यात आली. त्यापैकी सुमारे 30,000 कुणबी मराठा दाखले देण्यात आल्याची माहिती आहे.